नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम झणझणीत अशी भाजी भरलं वांग. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरलं वांग बनवण्यासाठी मी असे काटेरी वांगे घेतलेत. त्यासोबतच अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरा मोहरी, लसूण आणि काही कढीपत्त्याची पानं, शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो, सुकं खोबरं आणि बारीक चिरलेला कांदा. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि शेंगदाण्याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. शेंगदाणे चांगले भाजले ना त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचंय. आता हे दोन्ही चांगलं थंड करून घेऊया, शेंगदाणे आणि खोबरं. हे थंड झाल्याच्या नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये टाकून घेऊया लसणाच्या पाकळ्या, एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक चमच धना पावडर आणि याला चांगलं वाटून घेऊया. आपला मसाला रेडी झाला आहे. आता वांगे आपल्याला वरचे असे काटे काढून असे मधातून चार भाग असे करून चिरून घ्यायचेत वांगे. काही वांगे किडके असू शकतात, ते पण आपल्याला बघायचं आहे. सर्व वांगे मी कट करून घेतलेत आणि पाण्यातून काढून घेतेय. असं झटकून पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वच वांगे मी पाण्यातून असे काढून घेते. आणखी एक प्लेट घेते मी. आणि आता जो आपण मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला होता, शेंगदाणे व सुकं खोबरं, तो मसाला यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा चांगला. बघा, मी भरून घेतले सर्व वांग्यामध्ये मसाला. आता इकडे त्याच कढईमध्ये मी तेलातल्या पळीने दोन पळी तेल घेतलंय. त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी चांगली तडतडली ना त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांद्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता यामध्ये टाकून घेऊया अद्रक लसूण पेस्ट. मी अद्रक लसूण व थोडंसं कोथिंबीर आणि मीठ टाकून हे वाटून घेतलं होतं. आता याला चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. कंटिन्यू फिरवत त्याला चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये टाकून घेऊया बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला चांगला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो टाकल्याच्या नंतर थोडं फिरून घेतलं ना आपण यामध्ये टाकायचं मीठ. मीठ टाकल्याने काय होतं की टोमॅटो आपले सॉफ्ट होतात. आणि थोडंसं फिरवून घेतल्यानंतर टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, जिरा पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, धने पावडर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. ह्या सर्व मसाल्यांना आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे लो गॅसवरती. आता यामध्ये टाकायचं अर्धा ग्लास एवढं पाणी आणि याला चांगलं फिरवून घेऊया. आता यामध्ये टाकूया जे आपण बनवलेला मसाला होता ना वांग्यामध्ये भरलेला, तो उरलेला मसाला यामध्ये टाकून घेऊया. आणि आता हे सर्व चांगलं शिजवून घेऊया तेल सुटेपर्यंत. बघा थोड्या वेळाने तेल सुटले चांगलं मस्त आणि एकदम ग्रेव्ही पण झाली आहे छान अशी. आता यामध्ये हे सर्वच वांगे टाकून घेऊया. हे वांगे टाकल्याच्या नंतर जे प्लेटमध्ये थोडंसं मसाला उरला होता ते पण टाकले मी यामध्ये आणि याला एकदम चांगलं फिरवून घेऊया मसाल्यामध्ये, वांग्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. आणि लक्षात ठेवा, वांगे टाकलं ना आपल्याला लगेचच पाणी नाही टाकायचे. आपण याला असंच या मसाल्यामध्येच वांग्यांना मीडियम गॅसवरती असे एक वाफ काढून घ्यायचे. म्हणजे बघा वांगे आपले एकदम छान सॉफ्ट होतात पाणी न टाकताच. फक्त मसाले शिजण्यापुरतं आपण पाणी टाकलं होतं. आता यामध्ये आपल्या गरजेनुसार आपण पाणी टाकून घेऊया. म्हणजे आपल्या जशी भाजी घट्ट पातळ करायची ना किंवा ग्रेव्ही टाईपमध्ये ठेवायचे, गरजेनुसार आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. बघा मी एक ग्लास एवढं पाणी टाकलं होतं. वांगे आपले छान शिजलेत पण आणि ग्रेव्ही पण किती छान आली आहे बघा, आणि कलर पण छान आलाय भाजीला. तर याला एक वेळा चांगलं फिरवून घेऊया आणि यावरती टाकून घेऊया हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर एक वेळा मिक्स करून घेऊया कोथिंबीर आणि थोडा वेळ गॅस बंद करून झाकण न ठेवताच भाजी आपल्याला अशी थोडा वेळ ठेवायची. त्याने काय होतं की आपल्या भाजीला छान असं तरी येते, म्हणजे तेल सुटतं छान भाजीला आणि भाजी एकदम मस्त दिसते दिसायला पण आणि खायला पण खूप भन्नाट लागते. बघा किती मस्त भाजी दिसते आपली. ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.